रिद्धीला प्रवास करायची आणि जगातल्या सर्व प्रेक्षणीय स्थळांना भेट देण्याची फार हौस आहे. कलेचे विविध फॉर्म्स, इतिहास आणि सांस्कृतिक उत्क्रांती या विषयात तिला खास रुची आहे. दरवर्षी तिचे कुटुंब सुट्टीसाठी नव्या ठिकाणी जात असलं तरी ते तिच्यासाठी पुरेसं नाही. तिला अजून खूप काही बघायचं आहे आणि अजून खूप शिकायची इच्छा आहे. रिद्धीचा उत्साह पाहून तिच्या वडिलांनी तिला तिच्या स्मार्टफोनवर Google Arts and Culture app घ्यायचं सुचवलं. याद्वारे जगाच्या कानाकोपऱ्यातील आर्ट्स अँड कल्चर विषयीची माहिती एका अद्वितीय प्रकारे मिळवता येते. आपण लोकप्रिय कलाकारांच्या कलाकृती जवळून पाहू शकता, जगप्रसिद्ध स्थळाच्या व्हर्च्युअल टूर्स करू शकता आणि बरंच काही. या ॲपचा उपयोग करण्याविषयी रिद्धी फारच उत्सुक आहे. ती ते कसं वापरते ते आपण पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: Google Arts and Culture app कसं डाउनलोड करायचं त्याचं वर्णन करणं, ॲप कसं वापरायचं ते समजावून सांगणं. Google Arts and Culture app एका अँड्रॉइड डिव्हाइसवर कसं डाउनलोड करायचं ते पाहूया. iOS डिव्हाइससाठी हे ॲप ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. प्रथम आपल्या मोबाईलवरील प्ले स्टोअर ॲप ओपन करा आणि सर्च बारमध्ये Google Arts and Culture type करा. Google आर्ट्स अँड कल्चर ऑप्शनवर टॅप करा. नंतर इन्स्टॉल बटनावर टॅप करा. आपल्याला आपल्या मोबाईलवर हे ॲप डाउनलोड होत आहे असं दाखवणारा प्रोग्रेस बार दिसेल. एकदा डाउनलोड पूर्ण झाल्यावर ॲप ओपन करा. मेन पेजवर आपल्याला Your Daily Digest, Stories of the Day आणि व्हर्च्युअल टूर्स असे सेक्शन्स दिसतील. आपण आपलं ज्ञान वर्धित करण्यासाठी यातील विविध माहितीप्रद लेख वाचू शकता. व्हर्च्युअल टूर घेण्यासाठी आपल्या आवडीचं एखादं स्थळ सिलेक्ट करा आणि एक्सप्लोअर आयकॉनवर क्लिक करा. आपण अमेरिकन म्युझियम ऑफ नॅचरल हिस्ट्रीची व्हर्च्युअल टूर घेऊया. आपला मोबाईल उजवीकडे आणि डावीकडे वळवून आपण व्हर्च्युअल म्युझियममध्ये वेगवेगळ्या दिशेत फिरू शकता. पुढे आणि मागे जाण्यासाठी आपण ॲरोजचा उपयोग करू शकता. अशा रीतीनं आपण म्युझियमच्या निरनिराळ्या सेक्शन्समध्ये जाऊ शकता. किती मजेदार आहे, नाही?
टूर्स व्यतिरिक्त मेन्यू आपल्याला पुढील ऑप्शन्स देऊ करते: artists, mediums, art movements, historic figures आणि अन्य. या सर्वात भरपूर रसप्रद माहिती भरलेली आहे. तर आपण पाहू शकता की Google Arts and Culture app हे खरोखर माहितीप्रद आणि उत्तेजक साधन आहे. आजच्या तंत्रज्ञानात प्रगत असलेल्या आणि ऑनलाईन शिक्षण आणि सिम्युलेशन्स असणाऱ्या जगात काहीही शक्य आहे. शरीरानं त्या ठिकाणी न जाता सुद्धा दूरदेशींच्या स्थानांचे प्रत्यक्षात दौरे करणं ही कल्पनाच किती भारी आहे. आता आपल्याला या मनोरंजक ॲपची माहिती झाली आहे, तेव्हा याविषयी सर्वांना जरूर सांगा, म्हणजे ते या ऑनलाईन ज्ञानाच्या खजिन्याचा लाभ घेऊ शकतील.